तुमच्या रणगर्जनेनं सुटला पाहिजे थरार गनिमाच्या काळजात. बोला नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव.
सह्याद्रीतल्या शिवाचा मराठमोळा त्रिशूळ सरसरत सुटला आणि थेट मुघलशाहीच्या छाताडातच घुसला. बुऱ्हाणपुरात हाहाकार माजला. मराठे आणि आग दोन्ही सारखेच, दोघेही बुऱ्हाणपुरात अक्षरशः तांडव घालीत होते.
हेच ते बुऱ्हाणपूर, औरंग्याच्या गर्वाचं ठिकाण. आज मराठ्यांच्या टापांनी ते खाक केलं. बघ, इथल्या प्रत्येक धगधगत्या चिऱ्यातून निघणाऱ्या धगीत तुझं दिल्लीचं तख्त होरपळतंय. हे आहे स्वराज्याचं तुझ्या अन्यायी अत्याचारी दहशतीवर उत्तर. हर हर.
बुऱ्हाणपुराचा घाव औरंग्याच्या काळजावरच बसला. त्याच्या मस्तकातला ज्वालामुखी एकदम उसळला आणि हिंदुस्थानची सर्वात मोठी फौज निघाली स्वराज्याच्या दिशेने, स्वराज्य बुडवण्यासाठी. आघाडीवर होता खासा आलमगीर औरंगजेब, तर दुसरीकडे स्वराज्यातली कपट रचणारी मस्तकं औरंगजेबाचा पुत्र अकबराला जाऊन भेटली होती. संभाजी राजांना आणि स्वराज्याला दगाफटका करण्यासाठी अकबराकडे सहाय्य मागत होती. या साऱ्याची खबर लागताच स्वराज्याच्या छत्रपतींचा संताप उसळला. कटकऱ्यांच्या मुसक्या आवळून संभाजी राजांच्या सामने दाखल करण्यात आलं. त्यांना बघताच क्रोधायमान नरसिंह गरजू लागला.
या या अस्तरीतल्या निखाऱ्यांनो, या स्वराज्याच्या छत्रपतींच्या गळ्याला नख लावणाऱ्यांनो, या. यापूर्वी माफी देऊनही तुमच्या कारवाया अजून थांबल्या नाहीतच. आमच्या विरोधात त्या औरंग्याच्या नादान पोराला जाऊन भेटता, स्वराज्याच्या वाटाघाटीची बोलणी करता, शरम वाटत नाही? बाळाजी काका, या साऱ्यात तुम्ही सुद्धा असावं. आबासाहेबांचा केवढा विश्वास होता, जीव होता तुमच्यावर, पण आज त्यांच्याच पुत्राला संपवण्यासाठी अकबराला खलिते धाडले तुम्ही.
राजे, क्षमा करा, आम्ही चुकलो. खर तर हे सारं या
खामोश!
खामोश व्हा बाळाजी पंता. या असल्या उद्दाम राजाच्या सामने कसले पदर पसरताय? शंभूराजे, आम्ही जे केलं त्याचा आम्हास पश्चाताप अजिबात नाही. थोरल्या राजांच्या माघारी आमची निष्ठा असेल तर ती रामराजांच्या पायाशी. तुमच्यासारख्या बदफैली राजाच्या हातात स्वराज्याचा कारभार म्हणजे.
खामोश अण्णाजी, अजूनही तुमची बेमुरव्वत जबान हातात आहे तर. स्वराज्य म्हणजे केवळ राजसिंहासन नाही.